Vrischik Rashi. ज्योतिषशास्त्रात 12 राशीचे महत्त्व सांगितले आहे. प्रत्येक राशीचे स्वतःचे गुण आणि दोष असतात. प्रत्येक व्यक्ती त्याच्या वेगळ्या व्यक्तिमत्वासाठी ओळखली जाते. सर्व राशींमध्ये वृश्चिक ही सर्वात मेहनती आणि समर्पित राशी मानली जाते. या लोकांना कामाची खूप आवड आहे. हे लोक त्यांच्या भावना लपवून ठेवतात, म्हणून कधीकधी त्यांना समजणे कठीण होते. मंडळी, वृश्चिक राशीबद्दल बोलायचे झाले तर वृश्चिक राशीचे लोक आपले काम पूर्ण समर्पणाने करतात. बहुतेक व्यवसायांमध्ये त्यांना यश लाभते. हे लोक त्यांना हव्या त्या क्षेत्रात करिअर करतात आणि या लोकांना आयुष्य त्यांच्या शैलीत जगायला आवडते. हे लोक त्यांचा आदर्श आणि मूल्यांशी कोणत्याही प्रकारे तडजोड करत नाहीत. हे लोक विश्वासार्ह मित्र आणि एकनिष्ठ जीवन भागीदारी असल्याचे सिद्ध करतात. आता प्रत्येकाच्या मनात नेहमी एक प्रश्न असतो की त्यांच्यासाठी लग्नासाठी योग्य जोडीदार कोण आहे आणि त्यांचे वैवाहिक जीवन कसे असेल. वृश्चिक राशीचे जातक हे भावनात्मकदृष्ट्या खोल, गूढ आणि अत्यंत निष्ठावान असतात. त्यांच्या आयुष्यात स्थिरता आणि समर्पण महत्त्वाचे असते. वृश्चिक राशीचे लोक आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात आणि त्यांना आपल्या भावनांवर नियंत्रण कसे ठेवायचे हे चांगले माहीत असते. त्यामुळे त्यांच्या मनात काय चालले आहे ओळखणे इतरांना सहजासहजी शक्य होत नाही. वृश्चिक राशीसाठी पहिली राशी बोलायची झाली तर वृश्चिक आणि मेष राशीची जोडी. या दोन्ही राशींचा स्वामी ग्रह हा मंगळ आहे. त्यामुळे जर या दोन राशींचे लोक एकत्र आले तर त्यांचे नाते उत्साह आणि ऊर्जेने भरलेले असू शकते. मेष राशीचे लोक उत्साही आणि जोशीले असतात, तर वृश्चिक राशीचे लोक भावनिक आणि सखोल विचार करणारे असतात. अशा परिस्थितीत दोघे एकमेकांना संतुलन प्रदान करू शकतात आणि एक सुंदर नातेसंबंध टिकवू शकतात. दोन्ही राशी स्वभावाने थोडी जिद्दी असतात. त्यांचा हा स्वभाव कधीकधी त्यांच्यात संघर्ष निर्माण करू शकतो, परंतु धैर्य राखल्यास आणि एकमेकांशी मोकळेपणाने संवाद साधल्यास त्यांचे नाते खूप रोमांचक आणि मजबूत होते. दुसरे आहे वृषभ आणि वृश्चिक राशीचे नाते असल्यास ते दोघे एकत्र आनंदी वैवाहिक जीवन व्यतीत करू शकतात. या दोन्ही राशी एकमेकांशी स्थिर, विश्वासार्ह आणि निष्ठावान असतात. वृषभ राशीचे लोक व्यावहारिक, जमिनीवर पाय ठेवून चालणारे आणि स्थिर स्वभावाचे असतात, तर वृश्चिक राशीचे लोक थोडे रहस्यमय आणि भावनिकदृष्ट्या खोल असतात. या दोघांचे विचार एकमेकांना संतुलित ठेवू शकतात. हे नाते मजबूत ठेवण्यासाठी दोघांनाही परस्पर सामंजस्य ठेवावे लागेल. यामुळे त्यांचे लग्न खूप प्रेम आणि समर्पणाने भरलेले असेल. तिसरी राशी आहे वृश्चिक आणि मिथुन राशीची. वृश्चिक राशीचा स्वभाव मिथुन राशीपेक्षा पूर्णपणे वेगळा असतो. त्यामुळे हे नाते मनोरंजक किंवा आव्हानात्मक असू शकते. मिथुन राशीचे लोक जीवनाचा आनंद घेणारे, जिज्ञासू आणि स्वतंत्र असतात, तर वृश्चिक राशीचे लोक गंभीर आणि भावनिक असतात. लग्नानंतर हे नाते यशस्वी करण्यासाठी दोघांनाही एकमेकांच्या भावना समजून घ्याव्या लागतील. मिथुन रास वृश्चिक राशीच्या जीवनात उत्साह आणि नवीन विचार भरू शकते, तर वृश्चिक रास मिथुन राशीच्या भावनांना संतुलन देऊ शकते. या दोन्ही राशी एकमेकांची क्षमता ओळखून खूप पुढे जाऊ शकतात. चौथी आहे वृश्चिक आणि कर्क राशीची जोडी.
या राशीसोबत वृश्चिक राशीची जोडी खूप सखोल आणि भावनिक असू शकते. हे दोन्ही राशींचा संबंध जलतत्वाशी आहे, त्यामुळे त्यांचे गुणधर्म जुळतात. वृश्चिक आणि कर्क राशीचे लोक एकमेकांच्या भावना समजून घेण्यात नेहमी यशस्वी होतात. वृश्चिक राशीचे लोक थोडे उत्कट असू शकतात आणि कर्क राशीला काळजी घेणे आवडते. अशा परिस्थितीत ते एकत्र येऊन प्रेमाने भरलेले नाते निर्माण करू शकतात आणि एकमेकांना सुरक्षितता प्रदान करतात. परंतु कधीकधी दोघांच्या सखोल भावनांमुळे संघर्ष होण्याची शक्यता असते. अशा वेळी मोकळेपणाने बोलल्याने आणि एकमेकांना समजून घेतल्यानेच हे नाते मजबूत राहील. पाचवी जोडी आहे वृश्चिक आणि सिंह राशीची. वृश्चिक राशीची सिंह राशीसोबतची जोडी मिश्रित असू शकते, परंतु जर त्यांनी परस्पर सामंजस्य राखले आणि एकमेकांच्या भावनांचा आदर केला तर हे नाते खूप मजबूत आणि आकर्षक बनू शकते. वृश्चिक राशीत भावनिक सखोलता असते आणि सिंह राशीत रचनात्मक ऊर्जेने भरलेले असते. या प्रवृत्ती एकमेकांना आकर्षित करू शकतात, पण दोघेही मजबूत इच्छाशक्तीचे आणि नेतृत्व करणारे असतात. त्यामुळे कधीकधी त्यांच्यात मतभेद होऊ शकतात, जे दूर करण्यासाठी परस्पर सामंजस्य खूप महत्त्वाचे असेल. सहावी जोडी आहे वृश्चिक आणि कन्या राशीची. लग्नानंतर कन्या राशी आणि वृश्चिक राशीचे नाते खूप संतुलित आणि सखोल बनते. या दोन्ही राशी नेहमी एकमेकांना मदत करण्यास तयार असतात आणि नात्यात संतुलन राखतात. कन्या राशीचे लोक प्रत्येक लहान गोष्टींवर लक्ष देतात आणि वृश्चिक राशीचे लोक खूप गंभीर असतात. त्यांचे हे गुणधर्म एकमेकांशी चांगले जुळतात आणि लग्नानंतर ते एकत्र आनंदी राहतात. जर या दोन्ही राशी एकमेकांच्या भावना समजून घेण्यात यशस्वी झाल्या तर त्यांचे लग्न आनंदी राहू शकते. सातवी जोडी आहे तूळ आणि वृश्चिक राशीची. या राशीसोबत वृश्चिक राशीचे लग्न खूप आनंदी होऊ शकते. या दोन्ही राशींचा स्वभाव एकमेकांपेक्षा खूप वेगळा असतो, परंतु ते दोघे एकमेकांच्या भावना समजून घेतात. तूळ राशीला लोकांशी भेटणे, मिसळणे आणि संतुलन आवडते, तर वृश्चिक राशीचे लोक भावनिक असतात. जर या दोन्ही राशींनी नात्यात संतुलन राखले तरच हे नाते दीर्घकाळ टिकू शकते. एकमेकांच्या चांगल्या गोष्टी आणि कमतरता स्वीकारल्यास तुम्ही खूप सुंदर नाते निर्माण करू शकता. आठवी जोडी आहे वृश्चिक आणि वृश्चिक राशीची. दोन्ही राशींना कधीकधी नात्यात समस्यांना सामोरे जावे लागू शकते. वृश्चिक राशीचे लोक तीव्र आणि जिद्दी स्वभावाचे असतात. ही गोष्ट दोघांमध्ये अंतर निर्माण करू शकते, जे दुरुस्त करणे कठीण असते. जर तुम्हाला हे नाते यशस्वी करायचे असेल तर दोघांनाही वेळोवेळी एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करावा लागेल. असे केल्याने हे नाते मजबूत होऊ शकते आणि लग्नाचे यशस्वी होण्याची शक्यताही वाढते. नववी राशी आहे धनु आणि वृश्चिक राशीची. या राशीला स्वातंत्र्य आणि नवीन अनुभव घेणे आवडते, तर वृश्चिक राशीला भावनिक सखोलता आवडते. अशा परिस्थितीत हे नाते पुढे नेण्यासाठी दोघांनाही एकमेकांच्या विचारांचा आदर करावा लागेल आणि सहकार्य करावे लागेल. वृश्चिक रास धनुच्या भावनांना संतुलन देऊ शकते आणि धनुरास वृश्चिक राशीच्या जीवनात मौज, उत्साह आणि रोमांच भरू शकते. पण यासाठी दोघांनाही नात्यात संतुलन राखणे खूप महत्त्वाचे असेल, अन्यथा अडचणी येऊ शकतात. दहावी राशी आहे वृश्चिक आणि मकर राशीची.
वृश्चिक राशीची मकर राशीसोबत चांगली जोडी बनू शकते. वृश्चिक राशी उत्कटतेने भरलेली असते आणि मकर राशी व्यावहारिक विचार करणारे असते. अशा परिस्थितीत त्यांचे नाते मजबूत बनू शकते. जर त्यांचे लग्न झाले तर ते एकमेकांसाठी नेहमी निष्ठावान राहतात आणि स्थिरता प्रदान करतात. परंतु कधीकधी त्यांचा विचार करण्याची आणि बोलण्याची पद्धत थोडी वेगळी असते, ज्यामुळे दोघांमध्ये संघर्ष होऊ शकतो. परस्पर सामंजस्याने हे नाते मजबूत राहू शकते. 11वी जोडी आहे वृश्चिक आणि कुंभ राशीची. या दोन्ही राशी खूप वेगवेगळ्या स्वभावाच्या असतात, त्यामुळे दोघांनाही नाते टिकवण्यासाठी काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. वृश्चिक राशीला भावनिक सखोलता आवडते आणि कुंभ राशीचे लोक स्वतंत्र विचार आणि नवीन अनुभव घेणारे असतात. या दोघांचे वेगवेगळे विचार कधीकधी आपापसात टकराव निर्माण करू शकतात. परंतु जर या दोन्ही राशी एकमेकांच्या भावना समजून घेतल्या आणि त्यांचा आदर केला तर त्यांचे लग्न यशस्वी होऊ शकते. तसेच नात्यात उत्साह आणि प्रेम देखील टिकून राहू शकते. आणि 12वी आणि शेवटची जोडी आहे वृश्चिक आणि मीन राशीची. वृश्चिक आणि मीन राशीचे नाते आपापसात गहरे आणि प्रेम भरलेले असू शकते. या दोन्ही राशीचा संबंध जलतत्वाशी आहे, ज्यामुळे त्यांचे काही गुणधर्म जुळतात. मीन आणि वृश्चिक राशीचे लोक एकमेकांना नेहमी आधार देतात आणि त्यांच्या नात्यात विश्वास टिकून राहतो. तथापि दोघेही सखोल भावना ठेवणारे असतात, त्यामुळे कधीकधी त्यांच्यात संघर्ष होऊ शकतो. परंतु आपल्या मनातील गोष्टी स्पष्टपणे बोलल्याने आणि एकमेकांना समजून घेतल्याने ते एक आनंदी नाते निर्माण करू शकतात.